अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गुपितांची बिनधास्त मांडणी करणारं बातमीपत्र. नागपूरमध्ये थंडीचा जोर वाढत असताना राजकारण देखील आता तापू लागलंय. अशातच उद्धव ठाकरेंनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांची भेट घेतली आहे. नागपूर विधानभवनामध्ये दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली आहे. एकीकडे राज्याला विरोधी पक्षनेता नसताना आता विरोधी पक्षनेता निवडीसंदर्भात दोघांमध्ये चर्चा झाल्याचं कळतंय. यानंतर उद्धव ठाकरेंनी विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांची सुद्धा भेट घेतली. उद्धव ठाकरेंसोबत आदित्य ठाकरे, वरुण सरदेसाई, सचिन अहिर हे देखील उपस्थित होते. या नेत्यांच्या भेटीमुळे राजकीय चर्चांना मात्र उधाण. तर या भेटीनंतर उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांनी माध्यमांना काय प्रतिक्रिया दिली ते पाहूयात.
साहजिकच आहे, या सरकारकडनं महाराष्ट्राच्या हिताची अपेक्षा आहे, महाराष्ट्राच्या हिताचे निर्णय घेतले जातील ही अपेक्षा आहे. त्या व्यतिरिक्त बाकी ही निवडणूक कसे जिंकले, काय जिंकले, हे जे काय अनाकलनीय प्रश्न आहेत त्याच्याबद्दल आम्ही जनतेच्या माध्यमातून आवाज.
तर महाराष्ट्राच्या हिताचं जे काय आहे ते चांगल्या सूचना करून चांगलं जर राज्यात होत असेल तर ते केलं पाहिजे.
बेधडक, निर्भीड, बिनधास्त मांडणी करणारा खबऱ्या लाईव्ह.